हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? Welcome back to my channel. So आज माझ्या मॉमकडे गटारी आहे आणि आम्हाला तिथे इन्व्हिटेशन आहे. आता लास्ट डे आहे आमचा नॉनव्हेज खायचा. बट पहिलं मी अंधेरीला जाणार आहे. मला थोडंसं कॅन्डलचं मटेरियल घ्यायचं आहे. हां, रॉ मटेरियल घ्यायचं आहे, कारण की मला दोन ऑर्डर आल्या आहेत. सो त्याच्यासाठी पहिलं मी सामान घ्यायला जाणार आहे, त्याच्यानंतर तिथून मम्मीकडे जाणार आहे. सो तुम्ही सोबतच राहा म्हणजे मी पुढे काय काय करणार आहे, कसं कसं होणार आहे, सगळं तुम्हाला सांगेन. सो परत एकदा मी इथे आली आहे. मला थोडेसे हे बघायचं होते, कंटेनर्स, ग्लास प्लेट्स वगैरे बघायचं होतं, ज्याच्यामध्ये मी कॅन्डल्स बनवू शकते. मी तुम्हाला दाखवते. सो लास्ट टाईम आम्ही ही वाली घेतली होती आणि ह्याच्यातले पण छोटे ग्लासेस घेतले होते आम्ही. त्यावेळेला मी डिसाईड केलं ॲटलिस्ट बल्कमध्ये थोडेसे घेऊन ठेवू, because मला ऑर्डर येतच जात आहेत. तर सारखं सारखं मला एवढं जोगेश्वरीहून अंधेरीला ट्रॅव्हल करण्यापेक्षा मी ॲटलिस्ट थोडेसे बल्कमध्ये घेऊन ठेवणार आहे आज, म्हणजे नेक्स्ट टाईम मी यूज करू शकते त्याला घरीच थांबून, कारण की माझा पूर्ण टाईम वेस्ट होऊन जातो. इतका लांब या जा, परत एक एक दोन दोन घेऊन जाण्यापेक्षा मी थोडे जास्त क्वांटिटीमध्ये घेऊन जाणार आहे आज. सो माझं सिलेक्ट करून झालेलं आहे. मी तुम्हाला आता फायनली दाखवते मी कोणते कोणते प्लेट्स घेतले आहेत. मी हे सगळे प्लेट्स आणि जार्स आणि सगळं घेतलेलं आहे यावेळेला. आता ह्याच्यामध्ये मला बनवायचं आहे. सो आता ह्याचं बिलिंग करून आता आम्ही डायरेक्ट मम्मीच्या घरी जाणार आहे, because सगळे वेट करत आहेत आमची. आम्ही ऑलमोस्ट दरवेळेलाच लेट असतो सगळीकडे. तर हे सगळं फटाफट वाइंड अप करून आता आपण डायरेक्ट मम्मीकडेच भेटू. सो आम्ही फायनली मम्मीच्या इथे आलो आहे, वरती चाललो आहे आता. बापरे, पाऊस असल्यामुळे मी विंडचीटर घालूनच फिरते आहे, कारण की लास्ट व्हिडिओमध्ये मी बघितलं असाल, पाऊस आल्यामुळे पूर्ण बँड वाजली. रिटर्न गेलो, आलो, पूर्ण गोल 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 फिरलो. सो आता वरती जाऊया. आमचे जिजू पण आलेत, आता पोहोचले आहेत. त्यांनीच आता फोन केला होता. आणि मी दरवेळेला बोलतो आम्ही बिल्डिंगच्या खाली, बिल्डिंगच्या खाली, तर कोण ट्रस्ट नाही करत. सगळ्यांचा ट्रस्ट उडाला आमच्यावर, कारण की त्यांना माहिती आहे आम्ही बिल्डिंगच्या खाली नसतो. सो आता वरती जाऊया आणि तिथेच भेटूया. सो मी आली आहे आता मम्मीच्या घरी. इथे काश्मीर जेवतोय, ज्याला बरं नाही आहे. स्वामिनी आणि ही माझी ननंद मिसेस विजय अनिकेत कदम. ह्या माझ्या ननंदबाईच्या सासू.
नाही काकी, आपलं पहिलंच आहे.
ननंदबाईच्या सासू, माझ्या काकी पहिल्यापासूनच आहेत त्या. आणि ही माझी बहीण आणि जिजू तिकडे आतमध्ये बसले आहेत. माझे जिजू बसलेत तिथे. काश्मीरला प्रवचन मिळत आहे, कारण की काश्मीर आमचं कधीच जेवत नाही. आजारी असून पण आता तो जेवत नाही. काश्मीर.
हो, बोलत नाही, नाही नाही.
काय तुला बोलायचं आहे? मग तुला असे सगळे ओरडतात का? सांगायचंय तुला तुझं दुःख? हा, ते आले. मेघा की हाय बोला.
थांब, जे जनार्दनची.
अरे, बड्डे इकडे.
तिथेच थांब, ते ह्याच्यात गेले असते, ते कोणाला द्यायला गेले.
हाय बोला. आमच्या स्वामीनी आली आहे. मम्मी, तुला लगेचच तुझं कार्यक्रम चालू होऊन जातो.
लोकेश करून दिले चॉकलेट.
आणले तू? आम्हाला युरोपवरून चॉकलेट्स आले.
हा अन्मय आहे आमचा, अन्मय आणि स्वामिनी.
3 दिवस
अन्मय ह्याला घाबरतो.
अर्धी पण नाही झाली आहे.
विचार करा मग काय काय द्यायचं खायला सांगा मला.
स्वामिनी, कम कम स्वामिनी ये. हे बघ स्वामिनी.
तो उठाला नाही, तो लोकेशला बघून रडायला लागला.
स्वामिनी.
रुला मत हा, प्लीज रुला मत. वो पहले ही डर गया देख.
स्वामिनी इथे तू ये. स्वामिनी इथे तू सोड त्याला ये कम.
लहान मुलं घरी घरी असलेलं असे आम्हाला असे वाले व्हिडिओज बघावे लागतात यूट्यूबवर. म्हणजे पूर्ण गाण्यामध्ये गुंग आहेत, बाकी काही दिसत. अरे, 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 काय ग काश्मीर, तू जेवलास तर तू स्ट्रॉंग होणार. जरा जेव. The wheels on the bus go.
कामावर यायची का? तुझी पोरगी बरी होती.
ती उभी राहणार.
Up and down, up and down, up and down,
घरी नव्हती, तिथे आली.
up and down, up and down.
आमची स्वामिनी, स्वामिनी. आजकालच्या मुलांची आवडती गाणी शेकी शेकी. आवडलं तुला गाणं? बघितलं, आजकालच्या मुलांची आवडती गाणी. जेवणाची तयारी चालू झालेली आहे. आता आपण जेवण वाढून घेऊया. ते वेनसडेचं नाही खात, नाही, वेनसडेला नाही खात, वेगळं आहे थोडं. हा खरंच, चला जेवायला घेऊया आपण आता.
चिकन आहे.
चिकन आहे. हे घे, वाटी घे.
तुला देऊ ना?
हे तू बस जेवायला.
This is called Amboli.
Amboli नाही रे, आंबोळी.
आंबोळी.
आंबोली घाट आहे.
आंबोली. आंबोली सावंतवाडी.
आंबोलीमध्ये राहायला जागा मिळत नाही कुणाला.
मच्छी बिच्छी करूया, आणूया.
परत एकदा कसं आहे सगळं?
खातोय.
म्हणजे तुला बोलायला, रिव्ह्यू द्यायला तुला प्रॉब्लेम आहे ना जेवणाचा? हां काका, कसं आहे?
खाऊन सांगतो.
नंबर 1.
मस्त आहे ना?
येस.
गश्मीर, कसं आहे?
अरे बोल ना, वरती डोळे वरती कर.
पण तू तर म्हणजे सगळे जेवायला बसण्याच्या आधीपासून बसलायस.
हा.
जास्त खाल्लाय मी.
लोकेशला काहीतरी बोलायचं आहे, सांग ना.
एकदम छान झालंय जेवण, मस्त. आणि
थांब हा, तू तू टाक.
अरे ले ना ऊपर से. त्या माझ्या बहिणीला एकदम थंड थंड हे देते, आंबोली देते आणि स्वतः गरम गरम खाते.
ठीक आहे, एक मिनिट, भाऊजींचं पण घे पहिल्यांदा.
जुजू, कसं आहे?
चांगलं आहे, सुका मस्त.
मस्त आहे ना?
सुक्का जास्त सुक्का झालाय थोडा, म्हणजे ड्रायनेस झालाय, बट आम्हाला ओला पण पाहिजे होता.
ए विजया, याच्यात बस पीठ.
अच्छा, तसं.
हा.
फायनली आमची गटारी झाली आहे. सगळे पाहुणे आमचे गेले आहेत, बट आमची एक आजी आली आहे. पाहुणे म्हणजे आमच्या फॅमिली मेंबर्स सगळे, आम्ही एकच फॅमिली आहोत. पाहुणे म्हणजे आम्ही इन्व्हाइट केलेलं म्हणून पाहुणे, असं नाही की ते कोण लांबचे आहेत, आमची फॅमिलीच आहे पूर्ण. आता आमची एक आजी आली आहे, वाजे आजी, मी तुम्हाला दाखवते. ही आमची वाजे आजी आहे. मी जेव्हा पण इथे येते त्या स्पेशली मम्मीला फोन करतात, विचारतात मी आली आहे की नाही, आणि मला भेटायला येतात आणि आल्यावर पहिले पप्पी देतात. त्यांना पान खायला खूप आवडतं. मग तुम्ही त्यांना खुश करायचं असेल तर त्यांना पान द्यायचं. सो आता थोड्या वेळ मी इथे मम्मीच्या इथे आहे, थोडंसं कामं वगैरे आटपणार, त्याच्यानंतर मी घरी जाणार. म्हणजे मी तर मम्मीला बोलते की मी कामं करते, पण मम्मी मला बोलते नको ग, आली आहेस कशाला उगाच नको करूस, तू घरी करतेस ना, असं मला ती बोलते. <laughs> आता काही नाही बोलत आहे ती, फक्त बोलते नको करूस बस. तर फटाफट आम्ही सगळं वाइंड अप करतो आणि त्याच्यानंतर मी माझ्या घरी निघेन. मी तुम्हाला दाखवीन, जर काही आम्ही वेगळं काही करत असेल तर मी नक्की दाखवीन. छोटासा गटारीचा ब्लॉग होता, तर मला असं वाटलं की फॅमिली ब्लॉग आहे तर मी ॲटलीस्ट तुमच्याबरोबर शेअर करू की आम्ही गटारी कशी साजरी केली. तर तुम्ही सोबतच राहा. पुढे जर व्हिडिओमध्ये काही असेल तर नक्की तुम्ही बघा आणि बघून लाईक करा, सबस्क्राईब करायचं असतं, फक्त बघून सोडायचं नसतं, प्लीज. सो फायनली आमचा गटारी झालेला आहे, सगळं वाइंड अप झालं, कामं बिमं सगळी आटपून आता मी माझ्या घरी निघाली आहे. श्रावण आमचं चालू झालं आहे. माझं तर 3 महिन्याचं असणार, because स्वामींचं पारायण वगैरे असतं माझ्या घरी, तर डिसेंबरचा असाच जातो. आता मी व्हेजिटेरियन आहे पूर्णपणे, सो नॉनव्हेज आता मी डायरेक्ट नेक्स्ट इयर म्हणजे जानेवारी 2026मध्ये स्टार्ट करणार आहे. आता भेटू आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्ही प्लीज हा व्लॉग शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्हाला जर चिकनची रेसिपी हवी असेल तर नक्की सांगा. माझी मम्मी खूप सुंदर बनवते, सोलकढी पण बनवली होती तिने. जर तुम्हाला त्याची रेसिपी हवी असेल तर नक्की सांगा. कमेंट करा. जर तुम्हाला अजून चेंजेस हवे असतील किंवा काही आवडत पण नसेल तरीही सांगा, मी नक्की ते चेंज करायचा प्रयत्न करीन. सपोर्ट करा, फॉलो करा. Thank you for watching.